विसरवाडी गावात दोन प्रतिष्ठित व्यापाऱ्यामध्ये सिनेस्टाईल तुफान मारहाणीमुळे एक जबर जखमी झालेल्याची घटना घडली असून सर्वत्र चर्चेचा विषय निघाला. घटना CCTV कॅमेऱ्यात कैद. पोलीस सूत्रांकडून माहिती अशी की स्वप्नील परमेश्वर अग्रवाल, राहणार विसरवाडी यांनी विसरवाडी शिवारात एक जागा विकत घेतली. सदर जागा संदीप सुभाष अग्रवाल, राहणार विसरवाडी यांना घ्यायची होती. यांचा राग त्याच्या मनात होता. दुपारी 12 वाजून 30 मिनिटाच्या सुमारास स्वप्नील अग्रवाल मस्जिद रस्त्यावरून घरी जात असताना संदीप सुभाष अग्रवाल, नयन संदीप अग्रवाल, रोनक संदीप अग्रवाल, दिया संदीप अग्रवाल यांनी स्वप्नील यास उभे राहून त्याची कॉलर धरून हातालातांनी बेदम मारहाण करून विटांच्या तुकड्यांनी तोंडावर, नाकावर मारहाण करून जखमी केले. मारहाणीत त्यांच्या गळ्यातील सोन्याची चेन, हातातील ब्रॉसलेट तुटून पडून नुकसान झाले. जखमी स्वप्नील अग्रवाल यांना नंदुरबार रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. सदर घटना CCTV कॅमेऱ्यात कैद आहे. घटनेची नोंद विसरवाडी पोलीस ठाण्यात झाली असून तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे करत आहेत.